नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर पश्चिम वडवली ते वालवली हा जो रस्ता आहे तो अपघातग्रस्त रस्ता आहे आणि गेल्या कित्येक दिवसांपासून या ठिकाणी जी चढण आणि उतरण आहे त्या ठिकाणी खड्डे मोठ्या प्रमाणात वाढत चालले, त्यामुळे हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय, कारण त्या ठिकाणी डांबरीकरणाचं काम पुन्हा एकदा हातात घेण्यात आलंय. मात्र सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे डांबरीकरण होतं परंतु वाहतूक जी आहे ती थांबत नाही आणि त्याचमुळे थोडाही रस्ता शांत नसल्यामुळे आपण जर बघत असाल आता तिथे डांबरीकरण चालू आहे, मात्र वाहतूक बंद करून देखील प्रवासी जे आहेत ऐकत नाही, वाहन चालक ऐकत नाही आणि त्याचमुळे त्याच वाहनांच्या चाकाला जे आहे ते डांबरीकरण संपूर्ण निघून जातं आणि वारंवार जो आहे तो रस्ता देखील सुकत नाही आणि परत परत ते खड्डे जे आहे बुजवण्याचं काम केले जातं. तर वाहन चालकांना देखील एक विनंती राहील, ज्या वेळेला कुठल्याही परिसरात रस्ते जे बुजवण्याचं, खड्डे बुजवण्याचं काम चालू असतं त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आपण आता वरती जाऊया आणि जे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे चढणवर ते बघणार आहोत. धन्यवाद दादा. हे बघा, या ठिकाणी आता सध्या यांनी जे संपूर्ण जेसीबी जे तेच आडवं लावून दिली आहे मशीन, परंतु तरी सुद्धा वाहन चालक ऐकत नाही, होईल तेवढ्या जागा काढण्याचा प्रयत्न करतात आणि पर्यायी याच्याचमुळे काय होतं की जो काही डांबरीकरण केलं जातं ते संपूर्ण डांबरीकरण पुन्हा एकदा त्या गाडीच्या चाकांना येऊन पूर्ण निघून जातं, म्हणजे रस्ता सुकतच नाही. आता वरती जाऊया आपण, वरती देखील बघणार आहोत. ते बघा, तुम्ही जर बघत असाल या ठिकाणी तर तिथे पुन्हा डांबरीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. खरं तर सगळ्यात मोठा प्रश्न हा देखील आहे की ज्या वेळेला या रस्त्याचं काम हाती घेण्यात येतं त्यावेळेला खूप सारे प्रश्न असतात की हा जो रस्ता आहे MIDC प्रशासनाच्या अंडर आहे का, स्थानिक प्रशासनाचा आहे का, PWDचा आहे का, नेमका कोणाचा आहे. तर याचमुळे जे आहेत खूप समस्यांना सामोरे जाऊन त्यानंतर या रस्त्याचं काम हाती घेण्यात येतं. मात्र ज्या वेळेला खड्डे बुजवले जातात त्यावेळेला वाहन चालक जे आहेत अजिबात ऐकत नाही आणि तेच रस्ता ओलाच असताना सगळं काही जे आहे त्याच्यावरूनच गाड्या नेतात आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा वारंवार जे आहे त्या ठिकाणी सगळं मटेरियल वाहून जातं, मटेरियल निघून जातं, त्या गाडीच्या चाकांना लागून येतं आणि मग परत जे आहेत अशा समस्यांना सामोरे जावं लागतं. आपण जर बघत असाल आता तर गेल्या काही 15 दिवसांपूर्वीच जे याचं काम हाती घेण्यात आलं होतं, खूप मोठे मोठे खड्डे आहेत आणि अपघात होण्याची दाट शक्यता आहे, कारण चाकं जे आहेत मोठ्या मोठ्या गाडीचे, फोर व्हीलरचे वगैरे त्याच्यामध्ये येऊन अडकतात, त्याच्यात फसतात चाकं जे आहेत ते आणि त्यामुळे अपघात देखील होतात. आता पुढे नाही जाऊ आपण जास्त, तिथे काम चालू आहे. सगळ्यात महत्वाचं दोन्ही साईडचा रस्ता बंद केलाय, मात्र नागरिक ऐकत नाही, वाहन चालक ऐकतच नाहीत. हे बघा, आता थोडाफार जरी तो सुकला परंतु असं देखील आहे की पर्यायी मार्ग नाहीये बदलापूरकरांना, मग जाणार कुठून, तर हाच एक मार्ग आहे. परंतु आता हा रस्ता बंद केलाय तरी सुद्धा सगळ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करा आणि जोपर्यंत व्यवस्थितरित्या या रस्त्याचं काम होत नाही. कोणी या दिशेने येऊ नका. थोडासा रस्ता सुकल्यावरती तुम्ही इथून या, किंवा जरी रस्ता असेल तरी अर्धा रस्ता चालू ठेवतात हे पूर्ण काम झाल्याच्या नंतर. तर काळजी घ्या सगळ्यांनी. ज्या वेळेला काही डांबरीकरण वगैरे रस्त्यांमध्ये टाकलेलं असेल, जर ते सुकलं नसेल तर तिथून कृपा करून गाडी कोणीही नेऊ नका, कारण खूप मोठे मोठे भले मोठे मोठे खड्डे होतात हे बघा, आणि त्याच्यामुळे खूप मोठे अपघात होतात. हे शालेय विद्यार्थी आपण बघतोय, या विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता आहे, यांना वरती शाळा आहे, इथून ते देखील पायी येत असतात इथून, त्यांना देखील अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. बघा आता इथे ऊन आहे, ऊन पडलंय म्हणून लवकर सुकेल रस्ता, त्यामुळे पटकन याचं काम हाती घेण्यात आलंय, कारण इतके दिवसानंतर पावसाने विश्रांती घेतली आहे. परंतु परत जर सगळं डांबरीकरण निघून गेलं चाकांना वगैरे लागून तर मग काहीच उपयोग होणार नाही. आणि बघा, हे बघा आपण लाईव्ह मध्ये बघतोय वरती डांबरीकरण चालू आहे, मात्र जे वाहन चालक आहे ते ऐकायचं नाव घेत नाहीये आणि त्याचमुळे ते सगळं जे डांबर आहे ते पूर्ण ते चाकांना लागून येत आहे. आता पूर्ण रस्ता बंद केलाय, परंतु नागरिकांना देखील येण्या जाण्यासाठी जागा नाहीये, म्हणून नागरिक इथूनच येतात, इथूनच प्रवास करतायत. तुमच्या याच्यावर नक्कीच प्रतिक्रिया येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. जर आपण देखील सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपल्याला देखील चांगला सुसज्ज व्यवस्थित रस्ता जो आहे तो बघायला मिळेल. परंतु बदलापूरमधील वाहन चालकांनी देखील काळजी घ्यायची आहे आणि जर डांबरीकरण कुठे सुरू असेल तर त्याच्यावरून तुम्ही कोणीही गाडी नेऊ नका. आता बघा रस्ता बंद केलाय, परंतु मार्ग नसल्यामुळे, पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यामुळे इथून येतात, पण तुम्ही त्या साईडनी फिरून जावं लागेल, शांतीनगरच्या साईडनी थोडंसं धावपळ होईल, थोडासा मोठा जे आहे राऊंड मारावं लागेल, त्या साईडने चक्कर मारून जावं लागेल. पण जर डांबरीकरण हे सुकलं आणि व्यवस्थित रस्ता झाला तर जाण्या येण्यासाठी सुसज्ज आणि चांगला रस्ता होणार आहे. तुमच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते देखील नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.